चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महात्म्य अध्याय एकविसावा. रामार्जुन युद्ध, अर्जुनाचा नाश, राजहत्येच्या प्रायश्चित्तार्थ पित्राज्ञेने परशुरामांची तीर्थयात्रा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेशाय नमः. वेदधर्मा म्हणे दीपकाते, राम पाहुणी सैन्याते, गर्जना करुणी अर्जुनाते, मागे फिरवणी पुढे आला. राम म्हणे क्षत्रियाच्या पोरा, धेनू पळविसी का चोरा, आता तू धरी धीरा, माझ्या दरारा नेनसी की. तू म्हणविसी विवेकी, हे क्षत्रिया उचित की, आता माझ्या बळा विलोकी, लोकी असा दुजा नाढळे. तर वेदशर्मा वेदधर्मा जे गुरु आहेत ते संदीपकाला सांगता आहेत. तर रामाने त्या सैन्याला पाहून आणि गर्जना करून त्या अर्जुनाला मागे फिरायला सांगतायत परशुराम, आणि सांगताय तू चोर आहे म्हणे, क्षत्रिय असून चोर आहे, तू माझ्या गाईला पळवून नेतोय म्हणे, तर बघ म्हणे मी आता काय करतो ते. तू म्हणविसी विवेकी, हे क्षत्रिया उचित की, आता माझ्या माझ्या बळा विलोकी, लोकी असा तुझ्या नाडळे. भूपाने द्यावे गोदान, द्विजांचे करावे प्रतिपालन, हा धर्म सनातन, तू उल्लंघून जाशी दुष्टा, काय हा तुझा अधर्म, केवी घेशी इह परशर्म. आता तुझे तोडिले वर्म, तुझे दुष्कर्म उदेले हे. तर तू असा आहे म्हणे, तू ब्राह्मणाला दान द्यायचं तर उलटं तू दा ब्राह्मणांचंच संपत्तीचं हरण करतोय म्हणे, धेनुरूप संपत्ती आहे तिचं, तर आता तुझं मी सर्व तुला मी शिक्षा करतो म्हणे. अशी निर्भत्सना ऐकून रामाप्रती बोले अर्जुन, राजे करुणी यत्न रत्न भांडारी आणती, हे धेनु गोरत्न म्या देखिले नूतन, देखून या देऊन या गोधन रत्न जात घेऊन नगरासी. मग अर्जुन म्हणायला लागला, अरे म्हणे राजाच्या भांडारामध्ये निरनिराळ्या प्रकारचे रत्न असतात म्हणे, त्याप्रमाणे हे कामधेनू म्हणजे गोरत्नच आहे म्हणे, हे मी आणलं तर त्यात काय वावगं केलं म्हणे मी, हे मी पुन्हा न देईन, जरी तू असशी बळपूर्ण, करी मजशी रण, अन्यथा जाण न मिळेही. राम म्हणे हे तुझे दुर्वचन, ब्राह्मण विकती की गोधन, कोणी तुझे घेतले रत्नधन, बलात्कार करुणी आलासी. तर म्हणे तुला जर पाहिजे असेल मी तर आता परत देणार नाही म्हणे, मी आणले हे रत्न म्हणून आणलेलं आहे म्हणे, तर मी आता तुला परत देणार नाही म्हणे. मग राम म्हणे आता तू माझ्याशी युद्ध कर म्हणे, तू बळजबरीने घेऊन आलेला आहेस म्हणे.
या कामधेनूवरून ब्रह्मांडा टाकावे ओवाळून, ती बद्दल रत्ने ठेवून, जाशी घेऊनी तू करंटा, आता करुणी समर तुझे तोडितो शिर, तरीच मी रेणुका कुमार, चांडाळीचा पोर नाही तरी. तर म्हणे तू कशाचं म्हणे, तू काही रत्न म्हणून आणलेलं नाही म्हणे, तू त्याच्याकडे धनद्रव्य ठेवलं आणि बळजबरीने घेऊन आलेला आहे म्हणे, असा तू करंटा आहे म्हणे. तर आता बघ म्हणे, तू जर मी जर तुझा शिरच्छेद नाही केला तर मग मी रेणुकेचा मुलगा नाही म्हणे, नाही तर चांडाळीचाच पोर म्हणे, असं म्हणायला लागले ते परशुराम. अशी प्रतिज्ञा करून हाती परशु धरून राम कराया कंदन सरसरून पुढे आला. आणि मग असं म्हणून हातात परशु घेतले आणि युद्ध करायला पुढे सरसावला आहे परशुराम. सज्ज देखुनी रामाते राजा आज्ञा दे सैन्याते, राम करुणी अन्यायाते येतो याते ठार मारा. आणि मग त्या अर्जुनाने पण त्यांच्या सैन्याला आज्ञा दिलेली आहे की राम आपल्यावर चाल करून येतो आहे, तर याला तुम्ही ठार मारून टाका म्हणे. बोलतो अबद्ध भाषण, हा का असे हा असे ना का ब्राह्मण, समरियाचा घेता प्राण, अन्याय कोण म्हणेल. अशा राजाची या वचना ऐकोन या ती सेना, करावया कंदना भृगुनंदनावरी लोटे. तर म्हणे तुम्ही सैन्याला सांगितलं की तुम्ही जा म्हणे, याच्यावर चाल करा, हा ब्राह्मणाचा का मुलगा असे ना, याला मारल्याने काही पाप बीप लागणार नाही म्हणे, मारा म्हणे याला. आणि मग दोघांचं आता युद्ध सुरू झालं. कोणी बाण सोडिती, कोणी खड्गी तोडू इच्छिती, कोणी गदा झुगारिती, मुदगर फिरवती वारंवार. मग कोणी बाण सोडतं, कोणी खड्ग घेतं, कोणी मुदगल फिरवतं, कोणी गदा घेतं, त्यांचं आता युद्ध सुरू झालंय. राम ही समरधीर उभा राहुनी समोर, युद्ध करी परशुधर एकटा वीर बलाढ्य. त्याचं एवढं सैन्य होतं अर्जुनाचं आणि हा एकटाच लढत होता, फक्त परशु घेऊन हातामध्ये हे घेऊन परशु घेऊन. कोणाची कवचे फोडी, कोणाची धनुष्ये तोडी, कोणाचे मुकुट फोडी, तोडी चरण कित्येकांचे. कोणाचं डोकं फोडलं, कोणाचं धनुष्य तोडलं, कोणाचं मुकुट पाडला, कोणाचं पाय तोडलं, चालू होतं परशुरामाचं. कित्येकांचे हात तोडोनी करी घात, कित्येकांचे फोडिले रथ, सारथी मारले कित्येकांचे, कोणाचे सारथी मारले, कोणाचे हात तोडले, असं युद्ध सुरू झालेलं आहे. गजांची गंडस्थळे फोडी, अश्वांची शिरे तोडी, अशी सेना उडाउडी, रामधाडी यमसदना. हत्तींना घोड्यांना सगळ्यांनाच तो मारायला लागलेला आहे आणि घाईघाईने चाललेलं आहे युद्ध सगळं. आणि एकेकाला यमसदनाला पाठवतो आहे तो. राजा परशु अतितीक्ष्ण, लागता तत्काळ घेई प्राण, सर्वांचे गळले त्राण, कोण जिंकील तया ते. सगळे बघायला लागले आश्चर्याने, आता काय करावं म्हणे, इतकं त्याची परशु तीक्ष्ण होती की पटापट त्याचे एकेकाचे प्राण घेत होता तो. कोणी मेले तत्काळ, कोणी पडले घायाळ, सर्व झाले व्याकुळ, वाटे काळ राम तो. जसा एकटा केसरी अनेक गजाते मारी, तसा एकटा संहारी राम वैरी सैन्याते. जसा एक सिंह एकटा असतो आणि तो अनेक हत्तींना मारतो, त्याप्रमाणे हा एकटा परशुराम लढत होता आणि इतक्या सैन्यांना हत्ती घोडे सर्व मारत होता.
सैन्य निशेष मारिले, रक्ताचे पूर चालिले, शव वाहू लागले, आश्चर्य केले देवांनी. नद्या रक्ताच्या नद्या दिसती, केश शैवाळ भासती, हात सर्पसे दिसती, भासती कलेवर जलचर. तर एकट्याने इतके मारले की रक्ताच्या नद्या व्हायला लागल्या आणि त्याच्यामध्ये जे त्यांचे केस होते ते जसे काही शेवाळ दिसत होते आणि हात होत हात तुटलेले हात होते ते सर्प दिसायचे, सर्पासारखे भासत होते आणि जे प्रेत होते ते जलचर म्हणजे आहे जसे काही प्राणी आहेत तसं वाटत होते. ज्या ढाला फिरती ते भोवरे भासती, मांसाचे चिखल होती, आत रुतती गजाश्व. आणि इतका चिखल झाला मांसाचा तर त्या चिखलामध्ये हत्ती आणि घोडे रुतून पडायला लागले. इतका इतकं त्यांनी हे केलेलं आहे, युद्ध केलेलं आहे परशुरामाने आणि इतकं चिखल झालेला आहे रक्ताचा. जसा गरुड एकला संवारी सर्पकुला, तसा राम एकला मारिता झाला सर्व सैन्य. जसं एक गरुड एकटा असतो पण तो किती सर्प आले तरी त्यांना मारतो, त्याप्रमाणे हा राम एकटा लढत होता. राम हा वडवानळ प्रज्वळसा प्रबळ, अर्जुन अर्जुन सैन्य समुद्र केवळ, जाळी सकळ क्षणार्धे. तो जसा काही वडवानळ आहे म्हणजे अग्नी आहे आणि तो समुद्र अर्जुन सैन्य सेनेचा जो समुद्र आहे त्यांना जाळतो आहे जसं काही. राम हा अगस्ती क्षोभला, सैन्यसागर शोषिला, रायाचा संशय फिटला, उठला मग तत्क्षणी. अगस्तीने जसं समुद्र तीन आचमनांमध्ये प्यायलेलं होतं त्याप्रमाणे जसं काही यांनी हा सैन्यसागर शोषून राहिलेला आहे. राजा म्हणे हा नोहे नर, होय साक्षात विश्वंभर, अन्यथा हा सैन्यसागर कोण पामर शोषिता. तर राजा म्हणतो हा प्रत्यक्ष विश्वंभर म्हणजे विष्णू दिसतोय म्हणे, हा काही सामान्य माणूस नाही आहे म्हणे. सूर्य जसा अंधकार क्षण करीतो दूर, तसा याने सैन्यभार निःशेष सत्वर उडविला. सूर्य उगवल्यावर कसा क्षणात अंधार नाहीसा होतो त्याप्रमाणे यांनी माझं सैन्य क्षणात नाहीसं करून टाकलेलं आहे म्हणे. सूर किंवा असुर नट किती माझ्यासमोर, मला जिंकी असा शूर ब्रह्मांडी असेना. तेथे बापुडा नर मजसी करील की समर, तरी हा नोहे द्विजकुमर लक्ष्मीवर खास असे. माझ्यापुढे देवसुद्धा टिकाव धरू शकत नाही म्हणे आणि तो हा एक एकटा मनुष्य काय करणार आहे, पण हा नक्कीच ब्राह्मणाचा मुलगा नाही आहे, तर हा नक्कीच विष्णूचा अवतार आहे म्हणे. तरी याशी युद्ध करून क्षात्रधर्मे तोषवून समरी देह ठेवून आद्यस्थान घ्यावे ते. तर आता याच्याशी युद्ध करावं आणि क्षत्रिय धर्माप्रमाणे युद्ध करून मोक्षाला जावं म्हणे. असा निश्चय करून महात्मा तो अर्जुन रामासमोर राहून म्हणे कंदन करी आता.
तर मग तो रामासमोर आलेला आहे आणि सांगतो, आता माझ्याशी युद्ध कर म्हणे. तू तो असशी ब्राह्मण, मी क्षत्रिय दारुण, माझे स्वरूप भीषण, कठीण बाण माझे हे. तू तर ब्राह्मणाचा मुलगा आहे म्हणे आणि मी तर क्षत्रिय म्हणे, माझ्याकडे बघ किती बाण आहेत म्हणे. तू तरी सुकुमार, तपस्वी ऋषीचा कुमार, नित्य भक्षण फळहार, केवी धीर धरशील, व्यर्थ जाशील मरोणी, शोक करील तुझी जननी, तुवा मागे फिरोनी, जावे सदनी सुखाने. अरे तू काय नुसतं कंदमुळं खाणारा ब्राह्मणाचा मुलगा आहे, नाजूक आहे म्हणे, तू कशाला माझ्याशी युद्ध करतो, तू मागे जा, तुझ्या आईला तू जर मेला तर शोक होईल म्हणे. असं म्हणून तो त्यांना सांगतोय परशुरामांना अर्जुन. अंगा डसता मच्छर, तुम्हा वाटती कष्ट फार, लोहाग्रे ते तीक्ष्ण शर, झोंबता धीर धरवेल की. राम म्हणे माझी खंती, न करी तू काकुळती, अस्रे शस्त्रे उचलोनी घे हाती, शब्द तती आता पुरे. म्हणे अरे तुम्हाला जर एखादा मच्छर चावला, डास चावला तर तुम्हाला किती त्रास होतो, आणि माझे जे बाण आहेत ते हे खूप तीक्ष्ण आहेत म्हणे, असा तो अर्जुन रामाला सांगतोय. मग परशुराम म्हणे तू माझी काकुळीत नको करू म्हणे, शस्त्र घे आणि युद्धाला तयार हो, नुसतीच वाचाळपंची नको करू म्हणे. मग राजा काय करी, श्री दत्ता स्मरे अंतरी, पाचशे धनुष्य करी, सज्ज करी त्वरेने, गरजोनी या सिंहापरी, बाणांची वृष्टी करी, रामा ते आच्छादित करी, रामवारी तद्बाना. आणि मग परशुराम म्हणे चल आता युद्धाला तयार हो. मग दोघांचं युद्ध सुरू झालेलं आहे आणि अर्जुनाने पाचशे हातांमध्ये हा पाचशे बाण हजार हातांमध्ये धरून त्यांच्यावर सोडायला सुरुवात केलेली आहे. जसा मेघ पर्वतावरी हजारो धारांनी वृष्टी करी, त्याप्रमाणे रामावरी राजा करी शस्त्रवृष्टी. जसा पाऊस पडतो त्याप्रमाणे पावसाच्या धारांसारखे हजारो बाण परशुरामांच्या अंगावर येत होते. देवविमानी बैसून अंतरिक्षी राहून ते युद्ध पाहुनी हर्षेमान तुकविती. रथारूढ अर्जुन प्रतापी दूरदर्शन सहस्रकर भीषण वाटे अरुण दुसरा की. तर अर्जुन रथावर बसून ल लढत होता आणि त्याला पाहून असं म्हणजे भयान रूप दिसत होतं त्याचं, आणि जसा एखादा सूर्य दिस उगवल्यासारखा वाटत होता तो, आणि हजारो बा पाचशे बाण असे सोडत होता तो एका वेळेला. वेळा वेळ पाचशे बाण सोडून या दारुण रामा टाकी झाकून करी गर्जना हरिसा. आणि बाण सोडायचा आणि सिंहासारखी गर्जना करायचा तो. ज्याचे हस्त लाघव अचाट, ज्याचे शस्त्र न जाय फुकट, ज्याचा मार तिखट राहे निकट धीट तो. पाहुणी हस्त लाघव त्याचे मन संतुष्ट झाले रामाचे, म्हणे हस्त लाघव याचे या वाचे नवदवे. आणि तो इतके बाण सोडायचा पटापट, आणि ते बघून परशुरामांना सुद्धा त्याचं कौतुक वाटलं, हस्तकौशल्य बघून कौतुक वाटत होतं की याची हे करता येणार नाही, वस्तू ती करता येणार न येण्यासारखं आहे असं.
कार्तवीर्य हा महाशूर महावीर समरधीर, याला न मारतील सुरासुर कायसा नर यापुढे. याला देवसुद्धा मारू शकणार नाही म्हणे, असा हा शूरवीर आहे म्हणे, तर मनुष्याची काय हे म्हणे याच्या पुढे. अशी प्रशंसा करुणी बाणजाल तोडुनी साश्व सारथी मारुणी रथ फोडून टाकीला. आणि मग त्याची स्तुती केली आणि घोड्यासहित त्याचा सारथी मारून टाकलेला आहे परशुरामांनी आणि रथ फोडून टाकलेला आहे. वृक्षाचे खांदे कसे तोडिती वेगे जसे, तोडी अर्जुनाचे भुज तसे परशुने परशुधर. जसं झाडाच्या फांद्या तोडाव्या त्याप्रमाणे परशुराम त्यांच्या परशुने त्याचे हात तोडत होते. जे जे भुज तुटती तेथे भुज नवे फुटती, रामा मारू उठती न हटती मागे ते. रामाई एक हात तोडला की दुसरा तिथे उगवायचा, असे त्यांनी तो हात तोडले की पटापट त्या तिथे नवीन उगवायचे. राम त्वरा करुणी भुजा टाकी तोडोनी, तरी पुन्हा नवीन फुटुनी रामा ते ताडिती. आणि मग नवीन नवीन हात त्याला फुटत होते आणि परत राम तिथे तोडत होता. पर्वत झाले भुजांचे मन खचले रामाचे, म्हणे काय कारण याचे मजला सर्वथा कळेना. मग परशुराम पण विचार कराय करायला लागले की काय कारण आहे बुवा याला, मी याचे हात तोडतो परत नवे उगवता, काय करावं. जो भुजांचा नाश न होईल तो याचे शिर न तोडवेल, जरी हा न मारवेल व्यर्थ जाईल प्रतिज्ञा ती. आणि याचे हात जर तोडले नाही तर याचं शिर पण मला तोडता येणार नाही आणि मी जी प्रतिज्ञा केलेली आहे ती व्यर्थ जाईल म्हणे. राम झाला नाउमेद मनामध्ये करी खेद, मती झाली मंद म्हणे चंदन पुरेल की. तो हताश व्हायला लागलेला आहे आणि आत त्याला आता सुचत नव्हतं काय करावं ते. रेणुका पतिव्रता ही माझी माता, जमदग्नी माझा पिता, गुरुदेवता श्री शंकर. तर म्हणे जमदग्नी हे माझे पिता आहे, रेणुकासारखी पतिव्रता आई आहे आणि गुरु कोण आहे तर शंकर आहेत म्हणे, तरीसुद्धा मला काय अपयश यायला लागलं आहे म्हणे. यांचा अनुग्रह असेल तर यश मिळेल, हा मम करे मरेल, प्रतिज्ञा होईल सत्य माझी. आणि यांनी जर मला खरंच आशीर्वाद दिलेला असेल, यांचा अनुग्रह झालेला असेल तर माझी जी प्रतिज्ञा केलेली आहे ती सत्य होईल म्हणे. ऐसे राम बोलत तो तेव्हा अकस्मात आकाशवाणी बोलत रामाप्रत संबोधुनी, श्री दत्त प्रसादे करुणी भुजांचे बीज उरस्थानी आहे ते पूर्वी शोषुनी मग तोडून टाकी भुज. तर म्हणे त्याचं हात तोडायचं जे मूळ आहे, ते हातांचं जे मुख्य बीज आहे तर ते छातीमध्ये म्हणे, ते आधी तोड म्हणजे याचे हात तुटतील म्हणे. अशी आकाशवाणी झाली द दत्तगुरूंच्या प्रसादाने. त्याचं बीज उरात आहे म्हणे, छातीत आहे म्हणे, अशी आकाशवाणी झाली त्यावेळेला.
असे रामे परिसुनी आग्नेयास्त्र सोडूनी उरस्थळ फोडूनी भुज बीज शोषून घेतले. आणि मग ती आकाशवाणी ऐकल्यानंतर त्यांनी त्यांच्या अर्जुनाच्या छातीवर अग्निबाण सोडलेला आहे आणि ते भुजबीज होतं ते शोषून घेतलेलं आहे. दोन भुज राहिले ते अभेद्य झाले, रामाला तेन तोडवले, भले झाले म्हणे राम. आणि फक्त दोनच हात शिल्लक राहिलेले आहेत, बाकीचे हात सर्व तुटून गेलेले आहेत. तेव्हा मग राम म्हणतो की बरं झालं, आता दोनच हात राहिले म्हणे. तेव्हा रा तेव्हा असं म्हणाला अर्जुन, म्हणे आयुष्य गेले सरुण, आता होईल शरीर पतन, एक क्षण न लागता. मग अर्जुनाला पण कळालं की आता आपला मृत्यू समय निकट आलेला आहे, मग एक क्षणात आता माझा प्राण जाईल म्हणे. धन्य माझा गुरुदेव दत्त, झाले माझे हृष्ट केले चित्त, पुरविला माझा मनोरथ, त्याला समस्त ओपिले. तर धन्य म्हणे माझा माझे गुरुदेव आता माझ्यावर संतुष्ट झालेले आहेत आणि त्यांनी माझ्या मनाप्रमाणे माझ्यापेक्षा श्रेष्ठ अशा व्यक्तीच्या हातून मला मरण दिलेलं आहे म्हणे. माझ्या मनात जे होतं तेच घडलं आहे म्हणे. आता तद्रूप मी अभेद असे सच्चिदानंद, असा तो परमानंद अभेद झालो समरसे, सस्वरूपी दृढ लक्ष धरी, इंद्रियांचा प्रत्याहार करी, तया मनामध्ये लीन करी, मनाचा लय करी प्राणामध्ये. आणि मग त्यांनी ते त्यांचे जे इंद्रिय होते ते आवरून धरायला सुरुवात केलेली आहे आणि लक्ष कुठे लावलं? दत्तगुरूंच्या ह्याच्याकडे. मनामध्ये लीन झाला तो आणि मनातून प्राणांकडे लीन व्हायला लागलेला आहे तो. तेजामध्ये प्राणलय करी तेजाचा परिदैवत लय, असा होऊन या द्वय ब्रह्ममय झाला तो. आणि मग त्यांनी ते सर्व लक्ष याच्यात लावून टाकले, जीवामध्ये प्राण मनामध्ये लावलेलं आहे, मनामध्ये चिंतन करायला सुरुवात केलेली आहे, ब्रह्ममय झालेला आहे तो. नाडीद्वारे लखलखीत उजड पडला हृदयात, सुषुम्ना मार्गवरित प्राण ऊर्ध्वगत चालला. आणि मग जे काही त्याच्या हृदयात हे झालेलं होतं लखलखीत असा त्याला उजेड दिसला आणि सुषुम्ना मार्गाने ऊर्ध्वगत जायला लागला, त्याचा प्राण वरती वरती जायला लागलेला आहे. तव अर्जुनाचे शिर रामे तोडिले सत्वर, दणदणोनी पडे कलेवर, जय जयकार देव करीती. आणि मग अर्जुनाचं शिर रामाने तोडलेलं आहे आणि मग देव जय जयकार करायला लागलेले आहेत. रायाचे मस्तक फुटले, दत्तरूपी प्राण गेले, राये सायुज्य घेतले, अलभ्य जे देवादिका. आणि मग अशा प्रकारे अर्जुनाचं मस्तक तुटलेलं आहे आणि त्याचा प्राण दत्तमय होऊन गेलेला आहे.
स्मरण करी जन्मवरी श्रीदत्त ज्याचे अंतरी, त्याला कोण मारी निमित्त मात्र राम हो, हो राम. तर ज्यांनी अखंड दत्ताचं स्मरण केलेलं आहे तर त्याला कोण मारणार आहे म्हणे. तर फक्त राम हा कोण झाला, निमित्त झालेला आहे. श्री दत्ताचा पूर्ण भक्त सर्व संग परित्यक्त, पूर्वीच होता जीवनमुक्त विदेहमुक्त आता झाला. असा तो दत्ताचा पूर्ण भक्त होता आणि तो आता कुठे झालेला आहे, जीवनमुक्त झालेला आहे आणि देह विदेहमुक्त झालेला आहे आणि त्याचा देह पण देहातून पण त्याचा प्राण निघून गेलेला आहे, मुक्त झालेला आहे. स्वर्गी देवहृष्ट होती, जय जयकारे गर्जती, रामावरी पुष्पे वर्षती, हर्षामिती नाही ज्यांच्या. आणि मग देवांनी पण जय जयकार केला आणि परशुरामावर पुष्पवृष्टी केलेली आहे. स्वर्गी दुदुंबी वाजती, गंधर्व सुस्वरे गाती, अप्सरा नृत्य करती, यश गाती रामाचे. आणि गंधर्व गाणे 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 गायला लागले, दुदुंबी वाजायला लागल्या, अप्सरा नृत्य करायला लागल्या. अशा प्रकारे रामाचं कौतुक होऊ लागलेलं आहे. देव म्हणते पुरुषोत्तमा, जय जया भार्गव रामा, तू अससी मंगलधामा, नाही सीमा परिक्रमाची. जो जिंकी यक्ष किन्नरा, जो नावरे देवांसुरा, जो बळे बांधी वीरा, तया बरा मारिला. जो यक्ष किन्नरांना देवांना सुद्धा मारू शकत नव्हता, म्हणजे आवरू शकत नव्हता, देवांना देवसुद्धा त्याला हा जिंकू शकत नव्हते, असा तो म्हणे तो त्याला तू मारलं बरं झालं म्हणे. अशी स्तुती करीती कल्पवृक्ष पुष्पे वर्षती, रामही आनंदला चित्ती, प्रतिज्ञाती सफळ होता. आणि मग त्यांना आनंद वाटलेला आहे. घेऊन या धेनुसी राम आला आश्रमासी, वंदुनी सांगे पितयासी, म्या राजाशी मारले. आणि मग आलेला आहे आणि पित्याला सांगतो आहे की मी याला मारून टाकलं म्हणे अर्जुनाला. आजी युद्ध करून सर्व सैन्य मारून, राजाचे भुज भुज तोडून शिरच्छेदन केले मा. आणि म्हणे आज मी त्याच्याशी युद्ध केलं, त्याच्या हात तोडून टाकले आणि त्याचा शिरच्छेद पण केला म्हणे. ते वचन ऐकून अनुतापला मुनी, म्हणे जा येथुनी पातक करुणी आला असे. आणि मग ते ऐकलं आणि त्याच्या पित्याला पश्चाताप झालेला आहे, म्हणे काय पाप करून आलेला, जा म्हणे इथून. जो वारी प्रजेचे दुःख, ज्याला भीती तिन्ही लोक, जो सर्वादे सुख, तो पुण्यश्लोक वधारकी. तर म्हणे अरे जो असा सुकीर्तिमान राजा होता त्याला तू मारलं, जो प्रजेचं पालन करत होता कशाला मारलं म्हणे त्याला तू. हा असता भूप निर्विघ्न होई आमुचे तप, जो प्रजेचा मायबाप त्यावरी कोप का केला. अरे त्याच्यासारखा राजा होता म्हणे, म्हणून आमचं जप तपसुद्धा निर्विघ्नपणे पार पाडायचं, तो प्रजेचा मायबाप होता म्हणे, तू कशाला मारलं म्हणे त्याला.
जरी त्याने विनोदे धेनू नेले स्वच्छेने, तरी मी शाप न दे त्वा हे काय केले रे. त्यांनी म्हणे गंमत म्हणून नेलं म्हणे, चेष्टा म्हणून नेलं म्हणे गाय, तर काय बिघडलं म्हणे एवढं, मी सुद्धा त्याला शाप दिलेला नाही, तर तू हे काय केलं म्हणे, तू कशाला मारलं म्हणे त्याला, असं त्याचे वडील जमदग्नी म्हणू लागले परशुरामांना. जो अमित गोदाने देई सिद्धिनिधी ज्याचे पायी, लागती तया हे गायी सांग कशाला पाहिजे. ज्या ज्या ज्याच्याकडे खूप गायी आहेत म्हणे, तो दान करतो म्हणे गायींचे, आणि तो ही गाय कशाला घेईल म्हणे, तो गंमत म्हणून नेले होतो बा असं. त्याने हा विनोद केला हा तुला न कळला, त्वा व्यर्थ शिरच्छेद केला श्री घेतला पाप पर्वत. तर त्यांनी विनोद केलेला आहे, गंमत म्हणून नेलं होतं म्हणे, तू कशाला हे पाप केलं म्हणे, आणि तू कशाला मारलं म्हणे त्याला. दशश्रोत्रिय सम राजा असे असा आगम, त्या मारिता घडे अधर्म, त्वा हे कर्मनिंदे केले. ज्याचे श्री अभिषेक होई त्याला वंदी लोक, हा तरी पुण्यश्लोक जोडिले पातक तद्वद्धे. तर म्हणे तू काय केलं म्हणे, हा वेदासारखा पूजनीय आहे म्हणे, दहा वेदवेत्या ब्राह्मणांसारखा असा आहे, आणि त्या त्याला सगळे लोक त्याचे पूजन करतात, त्याला वंदन करतात, आणि तू त्याला मारलं, किती पाप गोळा केलं म्हणे तू. ऐकोनी पितृवचन राम अनुताप पाहून, पितृचरण वंदून बोले दीन होनी, ताता मी नेनुन पाप केले दारुण, तुझ वाचूनी कोण माझे रक्षण करील. तर मग दीनवाणेपणाने ते नमस्कार करतोय आणि सांगतोय परशुराम, आता माझ्या हातून तर घडलं पाप म्हणे, मी काय करू, आता तूच मला काहीतरी मार्ग दाखव म्हणे, असं वडिलांना तो सांगतोय परशुराम, तुम्हीच सांगा म्हणे काय करू ते. हो शरण शरण तू करी परित्राण, धरिले तुझे चरण उद्धरण करावे, असा राम कळकळे निजचित्ती हळहळे, लोळे भरुणी डोळे मग वेळ वळे मुनी तो. आणि मग काकोळीत करायला लागलेला आहे परशुराम आणि पायावर लोळण घालतो आणि सांगतोय काय करू आता तुम्हीच सांगा म्हणे मला. जरी पाप केलेस थोर तरी आता सत्वर, विश्वास ठेवी माझेवर, तू कर तीर्थयात्रा होऊन अनुतप्त, जिया भरतखंडात तीर्थे असती समस्त, सेवी स्नान पाणे तू. आणि मग त्या जमदग्नी त्याला सांगतायत, तू मोठं पाप केलेलं आहे, पण आता तू माझ्यावर विश्वास ठेव आणि भारतामध्ये जे काही तीर्थ आहेत म्हणे त्यांचं तू तीर्थस्नान कर आणि तीर्थयात्रा कर म्हणे. गंगेची कावड घेऊन दक्षिणेस जाऊन समुद्री सोडून समुद्र दर्शन करून या, वाळूची कावड घेऊन गंगा तीरी आणून गंगा स्नान करून गंगेमध्ये सोडी दू. गंगेची कावड पाणी घ्यायचं, कावडमध्ये दक्षिणेला जायचं, समुद्रात सोडून द्यायचं, समुद्राचं दर्शन करायचं, नंतर वाळूची कावड आणायची, ती गंगातीरी आणायची, गंगेत स्नान करायचं आणि ती गंगेमध्ये सोडून द्यायचं, असं सांगता येते.
चार धाम पाहे पुत्रा, ज्योतिर्लिंगे बारा, सातपुरी पवित्रा यांचे दर्शन करावे. चार धाम कर म्हणे आणि नंतर ज्योत बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन कर. नंतर ज्या पुरी आहेत अयोध्या, मथुरा, माया, काशी, कांची, अवंतिका, जगन्नाथपुरी ह्या ह्या ज्या पुरी आहेत त्या त्याच्याने मोक्ष लाभतो म्हणे. तर ह्या मोक्षदायिका ज्या आहेत त्यांचे दर्शन कर म्हणे तू. ऐसे ऐकुनी पितृवचन ऐसे राम ऐसे ऐकुनी पितृवचन मानुनी पितया तेन मुनी मात्राज्ञा घेऊनी निघाला. आणि मग पित्यांना वंदन केलं, आईला वंदन केलं आणि निघालेला आहे परशुराम. स्वपाप उच्चारून पश्चाताप पाहून यात्रा संकल्प धरून कार्पटिक होऊनी निघाला. आणि मग अशा प्रकारे यात्रेला तो यात्रा करणारा म्हणून असा निघालेला आहे सगळ्यांची आज्ञा घेऊन. आणि पापाचं प्रायश्चित्त करण्या जे काही पाप केलेलं आहे त्याचं प्रायश्चित्त करण्यासाठी संकल्प सोडलेला आहे आणि निघालेला आहे. ब्रह्मनिष्ठ तात जसे जसे आज्ञापित राम तसे आचरित भक्तियुक्त होऊनी. त्याचे वडील जसं सांगायचे त्याप्रमाणे तो करत होता आणि निघालेला आहे. राम हा विश्वरूप त्यासी कैसा कोप न शिवेल त्याला पाप अनुताप मग कैसा. जो असे अज्ञानी तो वेष्टिजेल कामांनी पाप केले हे म्हणी अहंकारुणी घेईल तो. राम हा विष्णू अवतार त्यासी कैसा अहंकार लोकशिक्षणार्थ निर्धार हा व्यापार तयाचा. राम कोण आहे? प्रत्यक्ष विष्णूचा अवतार आहे. त्याला कशाचं पाप आणि कशाचं पुण्य? पण हे फक्त लोकांना कळावं म्हणून लोकांसाठी हे सर्व चाललेलं आहे. रामाचं यात्रा, तीर्थयात्रा वगैरे ते चाललेलं आहे. बद्रिकाश्रमी जाऊन नारायणा वंदून गंगेची कावड घेऊन तीर्थ पावन करीत ये. आणि मग जे जे सांगितलं त्याच्या वडिलांनी ते ते केलं. बद्रिकाश्रम केला, नारायणाचं दर्शन घेतलं, सर्व घेतलं आणि करतोय तीर्थयात्रा. यमुना क्षिप्रा नर्मदा तापी पयोष्णी गोदा कृष्णा कावेरी नंदा देखे पुण्यदा तामपर्णी. अशा प्रकारे ज्या काय तीर्थ तीर्थक्षेत्र आहे, पुण्य देणाऱ्या नद्या आहे, त्यांचं स्नान केलेलं आहे. दक्षिणेशी जाऊन समुद्र स्नान करून तेथे सेतू करून कार्तिकेय दर्शन करी पुन्हा शिवकांची विष्णुकांचीसी पाहून या गिरीसी पूजुनी मल्लिकार्जुनासी विरूपाक्षासी वंदितसे. शिवकांची विष्णुकांची मल्लिकार्जुन सर्व त्यांनी केलेले आहेत. गोकर्णाशी जाऊन कोल्हापुरा येऊन त्र्यंबकेश्वरी वंदून सोमनाथा जातसे. याला गोकर्णाला गेला, कोल्हापूरला गेला, त्र्यंबकेश्वरला गेला, सोमनाथाला, नंतर सिद्धपुरी येऊन पुष्करी स्नान करून प्रयागासी पाहून सेतू विसर्जन करीत असे. काशीस जाऊन तीर्थयात्रा संपवून पितया ते भेटून सर्व सांगे. अशा प्रकारे परशुरामांनी सर्व तीर्थयात्रा केलेल्या आहेत. आणि मग नंतर आल्यानंतर परत वडिलांचं दर्शन घेतायत ते. इति श्री परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये एकविंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पितनमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.